शाळेच्या रस्त्यात पालखी मार्गात खड्डे मोठे लवकर दुरुस्त न झाल्यास आंदोलन करणार. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. संत चोखामेळा जन्मभूमी मेहुणा राजा पालखी मार्ग व शाळेत जाण्या येण्याचा मार्ग एकच आहे. जिल्हा परिषद आहे. स्कूलला जवळपास 100 विद्यार्थी गावाकडून शाळेकडे येतात व गावच्या मराठी पूर्व माध्यमिक शाळा जिल्हा परिषदला जवळपास 57 बारीक विद्यार्थी गावाकडे येतात. तेव्हा या घाण पाण्याचा चिखलाचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यात खूप मोठे मोठे खड्डे आहेत. पूर्णांक 15 शतांश ऑगस्टच्या अगोदर या रस्त्यावरील खड्डे बुजवा, नाहीतर ऑगस्ट 15च्या दिवशी रस्त्यातच विद्यार्थ्यासहित पालक उपोषण करतील, असे मेहुणा राजा ग्रामवासी यांचे मत आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी या रस्त्याची दयनीय झालेली अवस्था दुरुस्त करावी व व्यवस्था कायम ठेवावी, अशी गावकऱ्यांची गुहार आहे. गाव मोठे नाव मोठे पण दर्शन खोटे अशी स्थिती झालेली आहे. आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी येतात, तोंड भरून सुख घेतात, अनेकानेक वादे देतात. पालखी मार्गासाठी निधी देऊ, शाळेसाठी क्रीडांगण देऊ, शाळेत गट्टू देऊ, परंतु सर्व बाबतीत नाव मोठे दर्शन खोटे. आज जिल्हा परिषद शाळेच्या प्रवेशद्वारापासून खोलीपर्यंत जाण्यासाठी चिखल तुडवत विद्यार्थ्यांना जावा लागते. प्रवेशद्वारापासून शाळेच्या प्रांगणापर्यंत रस्त्या रस्त्याने मुरुम टाकण्याची गरज आहे. गट्टू बसतील तेव्हा बसतील, परंतु ऑगस्ट 15 परेडच्या अगोदर शासनाने लक्ष देऊन काम केले नाही तर चिखलात उभे राहून आंदोलन करू, माणुसकीची प्रेत यात्रा काढू, शासन प्रशासनचा निषेध करू, असे सैनिक मित्र फाउंडेशन सह शेकडो गाववासी, दोन्ही शाळेतील 150 शालेय विद्यार्थ्यांचे पालकांचे म्हणणे आहे. गोष्टीची दखल न घेतल्यास आंदोलनाला सुरुवात केल्या जाईल, असे सर्वांचे मत आहे.